महापालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला आंबेडकर चळवळीला घोषणा करावं की ते आंबेडकर भवनाला आपण हे 2 एकर जागा सोडतोय.
ते केंद्रीय मंत्री असोत का राज्यमंत्री असोत का कॅबिनेट मिनिस्टर असोत, या सगळ्यांना आमचं सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विस्तारीकरणाची जी जागा आहे, ती जागा त्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणालाच मिळाली पाहिजे.
महानगरपालिकेने आंबेडकर भवन त्या ठिकाणी त्याची जागा त्याला मिळावी म्हणून कुठलाही प्रयत्न केलेला नाही.
सांस्कृतिक भवनच्या आणि 2 एकर जागाच्या बरेचसे लोकांनी विषय काढला. जर काही शक्य असेल जयंतीच्या पूर्वी, तर आम्ही प्रयत्न करू.
दर्शक हो, हे जे दृश्य आपण बघत आहात ते पुणे महानगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेतलेल्या बैठकीचे आहे. ही बैठक छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात दिनांक 13 मार्च रोजी पार पडली. या बैठकीत फुले शाहू आंबेडकर चळवळीतील पक्ष संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काय काय सुविधा पुरवल्या पाहिजे, काय काय नियोजन केलं पाहिजे, विविध मागण्यांसह मालधक्का येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणासाठी बाजूची PWDची 2 एकर जागा घ्यावी आणि त्या ठिकाणी सुरू असलेले काम त्वरित बंद करावे. तसेच भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी विधानसभेत कॅन्सर हॉस्पिटलची मागणी केली. ती केवळ डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकाला विरोध म्हणून केली आहे, त्याचा निषेधही केला. त्याचबरोबर महानगरपालिकेने 2000 साली विस्तारीकरणाचा ठराव मंजूर केलेला असताना 25 वर्षात महानगरपालिकेने काय केले, असा सवाल करून आयुक्तांना धारेवर धरले. शेवटी आयुक्तांना या मुद्द्याची दखल घ्यावी लागली. पाहूयात काही आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आणि आयुक्तांनी त्यावर घेतलेली भूमिका.
की बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनासाठी जी जागा 2 एकर जागा आहे, ही महापालिकेने 2000 साली ठराव केलेला आहे जीबीमध्ये, परंतु महानगरपालिकेने राज्य सरकारशी कुठलाही पत्रव्यवहार केला नाही. 25 वर्ष आंबेडकरी चळवळीतल्या विविध संघटना, पक्ष आपल्याशी पत्रव्यवहार महानगरपालिकेशी करत असताना, परंतु महानगरपालिकेने आंबेडकर भवन त्या ठिकाणी त्याची जागा त्याला मिळावी म्हणून कुठलाही प्रयत्न केलेला नाही. तर आमची एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे महानगरपालिकेला की ती जागा जी आहे, 25 वर्षापूर्वी याच महानगरपालिकेमध्ये जीबीमध्ये ठराव पास केलेला आहे, स्टँडिंग कमिटीमध्ये पास झालेला आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं प्रयत्न केले जावेत.
2 एकर जागा आहे, ह्या जयंतीला त्यांनी महापालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला आंबेडकर चळवळीला घोषणा करावं की ते आंबेडकर भवनाला आपण हे 2 एकर जागा सोडतोय आणि ह्याचं देखील आम्ही सुशोभीकरण करून देतोय, असं तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
समता सैनिक दलाच्या जवानांशी सुद्धा पोलीस प्रशासनाने आणि महापालिका प्रशासनाने एक स्वतंत्र बैठक त्यांची घ्यावी आणि त्यांचं सहकार्य बंदोबस्तासाठी घ्यावं. ही बीजेपीचं प्रतिनिधित्व करणारी काही मंत्री महोदय यांनी विधिमंडळामध्ये सुद्धा ही जागा कॅन्सरसाठी देण्यात यावी असं जे काही भावनिक साथ घातलेली आहे, आम्ही ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाला दिल्यानंतर आम्ही 7 फेब्रुवारीला सर्व पुणे शहरातील आंबेडकरवादी अनुयायांनी असं धरणे आंदोलन केल्यानंतर विधिमंडळामध्ये जर काही असे मंत्री महोदय म्हणत असतील तर ते सुद्धा निषेधार्ह आहे. ही जागा आणि पुण्यातले जे मंत्री महोदय असतील, मग ते केंद्रीय मंत्री असोत का राज्यमंत्री असोत का कॅबिनेट मिनिस्टर असोत, या सगळ्यांना आमचं सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विस्तारीकरणाची जी जागा आहे ती जागा त्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणालाच मिळाली पाहिजे. जोपर्यंत ती जागा मिळत नाही तोपर्यंत पुणे शहरातील सगळे आंबेडकर अनुयायी ही जागा मिळवण्यासाठी कायमशील प्रयत्नात असतील. हीच मागणी आता आम्ही आदरणीय पुणे महानगरपालिका प्रशासनाला सुद्धा केलेली आहे.
आपण सगळ्यांनी जे सूचना दिलेली आहे ते मी सगळे महत्वाचे जे आहे ते नोट केलेले आहे. आपण काही लेखी स्वरूपामध्ये मला सुद्धा आता काही लोक देणार आहेत, त्याचाही मी विचार करणार. सगळी जे चर्चा झाली ते मिनिट्समध्ये मी ते पण लिखित कॅप्चर केलेली आहे. पण मला जे वाटते की काही महत्वाचे विषय आहेत ते मी आता इथे सगळ्यांसमोर मांडत आहे. आणि हे इम्प्लिमेंटेशन करताना जे पण एजन्सीजची मदत आम्हाला लागेल, फॉर एक्झाम्पल पोलीस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, तर ते आम्ही वेगळी आमच्या स्तरावर बैठक घेणार आणि हे कॉर्डिनेटेड एक त्याच्याबद्दल आम्ही अंमलबजावणी करू. पण सर्वात महत्वाचा मुद्दा जे बरेचसे आपण लोकांनी सांगितलेलं आहे की हीट वेव्ह यावर्षी मार्च महिन्यापासून ते 40 डिग्री पारा झालेला आहे आणि IMDचा फोरकास्ट आहे की ते टेम्परेचर वाढण्याची दाट शक्यता आहे. तर त्या लक्षात घेऊन आपल्याला बरेचसे जे अरेंजमेंट्स आपण दरवर्षी करत होते त्याच्यामध्ये आणखी काही करण्याची आवश्यकता आहे. तर तसे आमचे भवन डिपार्टमेंटचे अधिकारी, वॉर्ड ऑफिसर, झोनल कमिशनर हे याच्यावर स्पेशल लक्ष देणार हे मी आपल्याला अश्युअर करतो. त्याच्यामध्ये पहिला विषय आहे की शेड्स आपण जे मांडव टाकते तर त्याची थोडीशी लेंथ वाढवण्याची बरेचसे लोकांनी विनंती केलेली आहे, तर ते डेफिनेटली आम्ही पॉझिटिव्हली करू. फरशी जे आपण लावतात ते सुद्धा जास्त एरियामध्ये ते कव्हर करा, त्याच्यामुळे लोकांना वॉक करताना अडचण कमी येणार, तर ते सुद्धा मला वाटतं एक चांगलं सजेशन आहे, ते आम्ही करू. फॅनची व्यवस्था आणि पाण्याच्या ते फॉगिंग मशीनच्या आपण एक सूचना केली होती, तर नवीन फॉगर मशीन्स आम्ही आता 5 प्रत्येक झोनसाठी एक असे ते खरेदी झालेली आहे. तर यावर्षी ते नवीन फॉगिंग मशीन्स आपण कामावर लावू आणि त्या दिवशी अशा पद्धतीने करू की थोडासा हीटमध्ये लोकांना रिलीफ मिळेल. आणि डेफिनेटली आपला दरवर्षी मेडिकल युनिट तिथे राहतोच, पण यावर्षी हीटच्या अनुषंगाने काय काय औषधी, काय काय उपाययोजना ते युनिटमध्ये आवश्यक आहे त्याच्यावर आम्ही स्पेशल <clears throat> लक्ष देऊ.
9 ते 14 तारीख पर्यंत माजी पदाधिकाऱ्यांनी एक सूचना दिली की साहेब, असा एक ठराव आहे, ऑलरेडी महानगरपालिका करत होती वेगवेगळी ऍक्टिव्हिटीज, त्याच्यामध्ये व्याख्यानमाला असेल किंवा शाळामध्ये काही कार्यक्रम असेल. जसं डॉक्टर भेंडे साहेबांनी सांगितलं की संविधानच्या 75वा वर्ष आहे, तर त्याच्यासाठी वेगळं एक परिपत्रक ऑलरेडी आम्ही काढलेलं आहे. ते बरेचशी ऍक्टिव्हिटीज आम्ही पूर्ण वर्ष घेणार आहे, पण याच्या कोइन्साइड होऊन हे 4-5 दिवसामध्ये आणखी काही वेगळी ऍक्टिव्हिटीज घेऊ शकते, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि संविधानच्या काही विशेष ऍक्टिव्हिटीज शाळामध्ये किंवा आमचे जे नाट्यगृह आहे सांस्कृतिक विभाग मार्फत, तर ते डेफिनेटली आम्ही त्याच्यावर विचार करू आणि त्याची अंमलबजावणी करू. जे विभाग भवन मार्फत जे छोटा मोठा रिपेअर जे आवश्यक आहे ते not just एकच पुतळा, जसं आपण म्हटलं की पूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे जयंती साजरा करते. आपण विश्रांतवाडीच्या म्हटला, अगोदर औंधच्या मेन्शन केला होता, तर ते सगळे ठिकाणी आपण लक्ष देऊ अशी आम्ही सूचना वॉर्ड ऑफिसर्सला करणार आहोत. ट्रॅफिकच्या नियोजन दरवर्षी होते, पण दरवर्षी संख्या पण वाढत आहे, पॉप्युलेशन वाढत आहे, नवीन नवीन इश्यूज पण होतात, तर ते एक फ्रेश पद्धतीने काही वेगळा नियोजन त्याच्यामध्ये करता येईल का, कलेक्टर ऑफिसची काही जागा घेता येईल का, ते आम्ही डेफिनेटली पोलिसांसोबत आमचे जे सिक्युरिटी का विभाग आहे आणि वॉर्ड ऑफिसर आहे ते चर्चा करणार. कचरा व्यवस्था आणि स्पेशली टॉयलेट्सची स्वच्छता, त्याच्यावर लक्ष देण्यासाठी घनकचरा विभागाला डेफिनेटली आम्ही सांगणार आहे. दरवर्षी आपण मोबाईल टॉयलेट्स लावतो, त्याची संख्यामध्ये पण मागच्या वर्षापासून आपण वाढ केलेली आहे. स्वच्छताबद्दल पण सूचना दिलेली आहे, पण आणखी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी घनकचरा विभागाला आम्ही सूचना करणार आहे. एक महिलांच्या ऍक्सेस बद्दल एक पॉइंट आला होता की साहेब, काही काही म्हणजे एक तर्फी आम्ही येऊ शकते, पण दुसऱ्या तर्फी काही डीजे असेल किंवा काही दुसरा इश्यू असेल, तर ऍक्सेसचा थोडासा प्रॉब्लेम आहे. तर मला वाटते पोलिसांनी हे थोडासा गांभीर्याने नोट करावा की सगळे महिलांना सगळे रोडशी जे पण ऍक्सेस होऊ शकते ते ऍक्सेस ओपन राहायला पाहिजे. कुठेही असा नाही की महिला ते अवॉइड करत आहे ते रस्ता आणि नेहमी दुसरा रस्ता. All roads should be accessible सगळे घटकासाठी. तर ते एक पोलिसांनी नोट करून त्याच्यासाठी काय आवश्यकता उपाययोजना आहे ते करावी. एक्स्ट्रा चाहे पोलीस बल तिथे लावायचे, स्पेशली विमेन कॉन्स्टेबल्स, तर तसा त्यांनी लावावे. सांस्कृतिक भवनच्या आणि 2 एकर जागाच्या बरेचसे लोकांनी विषय काढला. ते माननीय आयुक्त साहेबांशी मी चर्चा करतो. त्याच्यामध्ये जर काही शक्य असेल जयंतीच्या पूर्वी तर आम्ही प्रयत्न करू, पण तो विषय मी डेफिनेटली माननीय आयुक्त साहेबांशी चर्चा करतो की त्याच्यामध्ये काय पेंडिंग विषय आहे, काय करू शकते का. सध्या सेशन पण सुरू आहे, तर आपल्याला वरचा काही आदेश लागेल तर तसा आपण प्रयत्न करू. सेशनमध्ये जर घोषणा पाहिजे ते करू, पण तसा काहीतरी प्रयत्न करू आम्ही.